नमस्कार रसिको, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, नवीन वर्षाची सुरुवात अतिशय चांगल्या चित्रपटांनी होती आहे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी, तुम्हाला कल्पनाच असेल, त्याचा टीजर गाजतोय, बरंच त्याच्याबद्दल आपल्याला ऐकायला मिळतंय आणि त्याची त्या चित्रपटाच्या लेखिका निर्मात्या मधुगंधा कुलकर्णी आता माझ्याबरोबर आहेत. मधुगंधाजी, तुमचं खूप खूप स्वागत. आपण काही महिन्यांपूर्वीच भेटलो होतो, तो सिनेमाही खूप गाजला, त्याला व्यावसायिक यशही चांगलं मिळालं आणि आता आपण ह्या चित्रपटाच्या निमित्ताने, हाही खूप महत्त्वाचा चित्रपट आहे, ह्याची सुरुवात कशी झाली इथेपासून आपण बघूया.
आम्ही कुठल्याही चित्रपटाच्या प्रमोशनला बाहेर गेलो की आम्हाला लोक सांगायचे की मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी नाटक आलं होतं ना, ते आणा ना तुम्ही परत. तर ते नाटक आलं होतं दोन हजार दोन साली आणि अजूनही लोकांना ते नाटक बघून आम्ही हसत घरी गेलो होतो, अशा मेमरीज होत्या. तर मला असं वाटायचं की आपल्या आयुष्यामध्ये खूप आयुष्य खूप स्ट्रेसफुल आहे, काही ना काहीतरी ताणतणाव असतात, कौटुंबिक ताणतणाव, कामाचे ताणतणाव, मुलांचे अभ्यास, शाळा, हे सगळं. तर मला असं वाटायचं की जी मेमरी आहे मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीची की हसत आपण खूप हसलो होतो आणि ते परत आणा असं लोक म्हणतात. तर मला असं वाटलं की त्याचा चित्रपट का करू नये, आणि म्हणून मी खूप काळ परीक्षा मागे होते की आपण ह्याचा चित्रपट करूया. आणि मग शेवटी एकदा नाच गं घुमानंतर त्याचा मुहूर्त लागला आणि सिनेमा झाला.
बरं, ह्याचं एक महत्त्वाचा प्रश्न मला असा विचार आहे, आजपर्यंत जे नाटकावरचे सिनेमे आले त्यांच्यावर एक शिक्का असा पडलेला आहे की ते नाटक या फॉर्ममध्येच राहिले, सिनेमा म्हणून त्याला तेवढं डायमेन्शन मिळालं नाही. तर तुम्ही सिनेमा करताना तुम्ही ह्या गोष्टी सगळ्या विचारात घेतल्या घेतल्या असतीलच, तर त्या ओव्हरकम कशा केल्यात या चित्रपटात?
बरोबर आहे, नाटकाची त्याची त्याची एक स्ट्रेंथ असते आणि चित्रपटाची त्याची त्याची एक स्ट्रेंथ असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळे लोकेशन्स, वेगवेगळे पात्र आणि टाईम आणि स्पेस बरोबर तुम्हाला खेळता येतं. ते सगळं आपण केलेलं आहे आणि आपल्या मला पूर्ण खात्री आहे की हे नाटक नाही वाटणार, कारण नाटकात नसलेली अनेक पात्र पण ह्या चित्रपटामध्ये आलेली आहेत. चर्चिल आहे, इवा ब्राऊन आहे आणि असे खूप इंटरेस्टिंग पात्र आलेले आहेत. आपण जर्मनीला जातो हिटलरच्या ऑफिसमध्ये, आपण बोंबिलवाडीमध्ये येतो, आपण चर्चिलच्या बंकर बंकरमध्ये जातो, आपण कोकणात जातो, आपण कोकणातली नाटक मंडळी, दशावतारी नाटक मंडळी, असं सगळ्या म्हणजे ते त्याचं फिल्मिफिकेशन झालेलं आहे चांगलं असं म्हणू शकतो.
आणि तुमच्या सगळ्याच चित्रपटांचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची स्टारकास्ट, म्हणजे आम्ही इमॅजिनही करणार नाही अशी कॅरेक्टर असतात आणि ते कलाकारही तुम्ही निवडता. या स्पेसिफिक या चित्रपटाचं कास्टिंग कसं झालं?
या चित्रपटासाठी जेव्हा बाकीच्या का काही नाटकातली मंडळी आहेत, गीतांजली कुलकर्णी, गणेश मयेकर, वैभव मांगले, काही त्या एज ग्रुपमध्ये आता बसले नाही. जसं बबन हा एक बावीस पंचवीसीचा मुलगा असणं अपेक्षित होतं, तर जितू आता मोठा आहे, तर मग काही बदल करायला लागले आम्हाला. आणि हिटलरची भूमिका कोण करणार ह्याच्यावर आमची चर्चा सुरू झाली.
आयडिया कोणाची होती?
ती आयडिया आमचीच होती, दोघांची होती, दोघांची होती.
तुमची परेशची? बर.
आणि आम्ही मी प्रशांत दादांना ओळखते आधीपासून, तर मी प्रशांत दादांना चेस करायला सुरुवात केली की आपण करूया का.
हा,
प्रशांत दादांना इच्छा जरी असली तरी प्रशांत दादांकडे डेट्सच नव्हत्या.
बरोबर. हम्म.
आणि मग मी ना त्यांना त्या प्रशांत दादांच्या फोटोज असं हिटलरमध्ये ए आय करून त्यांना पाठवायला लागले, जे त्यांना असं ना जेणेकरून त्यांनी हो म्हणावेत, हां हो म्हणण्याआधी.
ते हो म्हणण्याआधीच.
असं करून करून शेवटी त्यांनी चार दिवस मला दिले, पण मला लागणार होते त्यांचे बारा दिवस.
बर बर.
मग मी परेशला घेऊन गेले त्यांच्या ऑफिसमध्ये भेटायला आणि परेशनी जो काही त्यांना भावनिक आवाहन केलं की तुम्ही विष्णुदास भावेंसाठीच सगळं करताय, दादासाहेब फाळकेंनी सुद्धा आपली एक चित्रपटसृष्टीची परंपरा निर्माण करून ठेवली, तर त्याच्यासाठी पण तुम्ही काहीतरी केलं पाहिजे. आणि मग प्रशांत दादा तिथे म्हणजे काय म्हणतात त्यांना सरेंडर झाले आणि प्रशांत दादांनी मग आम्हाला तारखा काढून दिल्या आणि पुढे खूप सहकार्य केलं आम्हाला चित्रपटाच्या शूटिंगसाठी.
आणि तुम्ही ज्या लुकमध्ये प्रशांत दादांना प्रेझेंट केलंय त्याला इतकं लोकांनी भरभरून प्रेम मिळालं, खूप सुंदर झालाय तो लुक.
होय होय, कारण हा हिटलर हा क्यूट हिटलर झालेला आहे आणि चित्रपटामध्ये त्याचं क्यूटत्व अजून दिसतं, कारण ते असं गोडवा आहे त्याच्यामध्ये.
बर.
मुळात प्रशांत दादा इतके लोकप्रिय आणि इतके आवडते कलाकार आहेत सगळ्यांचे आणि त्यांच्या भूमिकेला शोभ म्हणजे त्यांच्या एकूण व्यक्तिमत्वाला शोभेल असा तो क्यूट हिटलर आहे आणि त्यांनी खूप धमाल केलेली आहे.
पण मुख्य एक प्रश्न असा निर्माण होतोय की हिटलर हा क्रूर कर्मा म्हणून इतिहासात ओळखला जातो, त्याची ही बाजू कोणी लक्षातच घेतलेली नाही, तर ती तुम्हाला का मांडावीशी वाटली?
बरोबर. नाही, हिटलर खरा हिटलर नाही आहे. आमचा हिटलर क्यूट हिटलर आहे, आमचा हिटलर चांगला हिटलर आहे.
बर
आणि एक दिवस तो बोंबिलवाडीमध्ये येऊन काहीतरी धमाल करून निघून जातो जर्मनीला, अशी ती गोष्ट आहे.
बर
म्हणजे इतिहासातलं एक पान हरवलेलं आहे जे हिटलरने बोंबिलवाडीमध्ये घालवलंय आणि बोंबिलवाडीचं वारं लागून त्याचं क्रूर क्रूर कर्मत्व गेलेलं आहे आणि तो फनी झालेला आहे.
बर बर. ओके.
<laughs>
प्रत्यक्ष मेकिंगचा कसा अनुभव होता? कुठं तुम्ही शूट केली ही फिल्म आणि जशी ठरवली होती तशी झाली आहे का ही फिल्म?
ठरवली होती त्यापेक्षा जास्त चांगली झालेली आहे.
बर
हे जे कसलेले अभिनेते आहेत त्यांनी त्यांचं कॅरेक्टर कुठच्या कुठे नेऊन ठेवलेलं आहे.
बर.
आणि पहिला प्रश्न काय होता तुमचा? हां, शूट शूट अर्धी आपण मुंबईमध्ये केलेली आहे आणि अर्धी आपण कोकणमध्ये केलेली आहे.
ही कुठं शूट झाली? बर, कोकणात कुठे?
कुडाळ.
ओके. कसा होता तो? कारण यात परेश दादांच्या व्यतिरिक्त इतर खूप चांगले ऍक्टर्स आहेत, सिनियर आहेत किंवा नवीन अशी तुम्ही उत्तम मोठ बांधलेली आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सगळेच कसलेले कलाकार आहेत आणि ते त्या त्या भूमिकेसाठी अत्यंत समर्पक आहेत आणि ते ती भूमिका जगलेत.
बर. हम्म.
आणि मग जेव्हा अशी सगळ्या चांगल्या कलाकारांची भट्टी जमते ना तेव्हा हैदोस होतो आणि नाटका म्हणजे हास्याचे बॉम्ब फुटतात, विनोदाची कारंजी उडतात, असं सगळं धमाल झालेली आहे.
बर. हम्म. हम्म. मस्त जमून आलेलं आहे.
होय होय, भट्टी जमून आलेली आहे, खूप छान.
बर. एक प्रश्न विचारतो, तो काही महिन्यांपूर्वी तुमच्या सिनेमाला नॅशनल अवॉर्डही मिळाला होता, पण नेमकं तुम्ही तिथं उपस्थित राहिला नाहीत, बरीच चर्चा झाली तुमच्याबद्दलही, तर काही सांगाल त्या निमित्ताने का नव्हतात तुम्ही?
नाही, आता तो मागचा सिनेमा झाला, आता आपण मला आता बोंबिलवाडी विषयी बोलायचं आहे, कारण ते तर झालं ते झालं, जे भूत
बर. नाही, मी विचारलं ह्याच्यासाठी कारण तुम्ही प्रत्येक सिनेमाच्या ते तुमचंच प्रॉडक्ट असल्यामुळं तुम्ही अगदी भक्कमपणे उभे राहता, त्यामुळे लोकांच्या मनात शंका निर्माण झाल्या, म्हणून मी विचारलं.
नाही नाही अनुपस्थिती होती दुर्दैवानी, पण आता तो पास्ट आहे.
बर
आता मी आम्ही मूव्ह ऑन झालेलो आहोत, सगळेच मूव्ह ऑन झालेले आहेत.
बर म्हणजे आता नवीन नॅशनल अवॉर्डची तुम्ही वाट बघताय आणि त्याच्यासाठी तुम्ही सज्ज व्हाल.
आता बोंबिलवाडीकडे लक्ष केंद्रित आहे. बस, बरोबर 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 बरोबर. तस
ह्याच्या रिलीजची कशी तुम्ही तयारी केली आहे, कशा पद्धतीने रिलीज होत?
रिलीज आम्हाला तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहेच आहे.
हम्म
मीडियाच्या सपोर्टशिवाय रिलीज करणं प्रॅक्टिकली इम्पॉसिबल आहे.
हम्म
आणि परवाच मी कोणाची तरी चर्चा ऐकली की पुष्पा किती हिट झाला आणि पुष्पानी कसं इंडस्ट्रीला हे आणलं, पण ते सगळं साऊथ इंडस्ट्रीकडे जातं, त्याचं इकॉनॉमिक्स बदलतं.
हम्म हम्म
साऊथचे सिनेमे जेव्हा हिट होतात तेव्हा साऊथचं इकॉनॉमिक्स बदलतं, साऊथच्या लोकांना एम्प्लॉयमेंट मिळते, मिळूच दे, म्हणजे त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
हम्म
पण आपले मराठी सिनेमे पण चालले पाहिजेत. मराठी उद्योगच आहे हा, आणि मराठी उद्योगाला जेव्हा चालना मिळेल तेव्हा मराठी माणसाला माणसाची पण भरभराट होईल.
बर
त्यामुळे आपण सगळ्यांनी मराठी चित्रपट चालण्यासाठी आणि चालवण्यासाठी मदत केली पाहिजे. आणि सकस चित्रपट दिले तर मराठी प्रेक्षक येऊन नक्की बघतो चित्रपट, याची मला खात्री आहे.
अगदी. शेवटचाच प्रश्न, तुम्ही आणि परेश अतिशय उत्तम दोघं काम करताय, ते दिग्दर्शक, तुम्ही निर्माता, लेखक, स्वतः दिग्दर्शिका व्हावं असं वाटतंय का?
नाही, मला करायचंय दिग्दर्शन, पण ती माझी अजून मनातली फिल्म जेव्हा मला वाटेल की ही ती फिल्म आहे तेव्हा मी नक्की करेन.
तेव्हाच या. खूप छान. मला वाटतं की मधुगंधाजी, तुम्ही नवीन वर्षासाठी लोकांसाठी ट्रीट आहे जे मी सुरुवातीलाच म्हटलंय, त्यामुळे आम्ही हा चित्रपट नक्की बघू आणि तो बघितल्यानंतर पुन्हा एकदा आपण गप्पा मारायला भेटू. तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you Mandar, thank you, thank you so much, thank you.